श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा. तर या दिवशी दीपदानाला विशेष महत्त्व आहे. तर असे हे दीपदान कुठे करावे, किती दिव्यांचे दान करावे, दीपदान कोणी आणि कशा प्रकारे करावे, दिवा घेताना तो कोणत्या धातूचा घ्यावा, दिव्यामध्ये तेल की तूप वापरावे, वातीची दिशा कोणती असावी, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौर्णिमा जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते आणि त्या त्या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व असते. कार्तिक महिन्यात येणारी जी पौर्णिमा आहे तर तिला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटलं जातं, कारण याच दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा अंत केला होता आणि म्हणूनच त्रिपुरारी पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी दीपदान जे आहे तर ते केल्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते, संततीप्राप्ती होऊ शकते, त्याचप्रमाणे अखंड सौभाग्यसुद्धा लाभत असते. दिव्यामुळे वातावरणातील नकारात्मकता निघून जाते. दिवा अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे कार्य करत असतो. आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा त्या दिव्याच्या वातीभोवती एक सकारात्मकतेचं वलय जे आहे तर ते तयार होत असतं. दिवा जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानला जातो. तर अशा या दिव्याचं दान जे आहे तर ते आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला अन्नदान करणे, वस्त्रदान करणे याला जेवढे महत्त्व आहे तर तेवढेच महत्त्व हे दीपदानाला आहे. आपल्या घरातील दुःख नष्ट व्हावे, दारिद्र्य संपावे, धनाची समस्या असेल तर ती नष्ट व्हावी, त्याचप्रमाणे व्यापार व्यवसाय यामध्ये वाढ व्हावी, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावे, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे व्हावेत म्हणून हे दीपदान जे आहे तर ते आपण करू शकतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण चांगले कर्म केले पाहिजे आणि यासाठी दीपदान जे आहे तर ते विशेष मानले जाते. कारण दीपदान जे आहे तर ते आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला दीपदानाचे पुण्य तर प्राप्त होतेच, पण त्यासोबतच आपल्याला शिवलोक प्राप्तीसुद्धा होत असते असे महर्षी वशिष्ठ म्हणतात. त्याचप्रमाणे मोक्षाची प्राप्तीसुद्धा आपल्याला दीपदान केल्यामुळे होत असते. आता हे दीपदान करताना आपल्याला ते कुठे करायचे आहे तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये देवघरासमोर एका दिव्याचं दान करू शकतो. त्याचप्रमाणे तुळशी मातेजवळ दीपदान करू शकतो. या दिवशी शिवमंदिरामध्ये दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे घाटावरती म्हणजे तुम्ही तलावावरती किंवा नदीच्या किनाऱ्यावरती सुद्धा दीपदान जे आहे तर ते करू शकता. आता हे दीपदान करताना आपण किती दिव्यांचं दान करू शकतो, तर आपण एक, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक, एकशे आठ दिवे जे आहेत तर ते सुद्धा प्रज्वलित करून दीपदान करू शकतो. दिवा जो आहे तर तो घेताना आपल्याला कोणत्या धातूचा घ्यायचा आहे, तर दिवा घेताना आपण कोणत्याही धातूचा घेऊ शकतो, जसं की तांब्याचा दिवा असेल, पितळेचा दिवा असेल. त्याचप्रमाणे आपण चांदीचा दिवासुद्धा वापरू शकतो. मातीचा जो दिवा आहे किंवा पंती आहे त्याचा वापर करू शकतो. आपण कणकेचा दिवासुद्धा तयार करू शकतो. मातीचा दिवा जो आहे तर तो दीपदानासाठी वापरणे हे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु जर तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा जरी तयार केला आणि या दिव्याचं दान केलं तरी सुद्धा चालेल. आता आपण जी वात वापरणार आहोत तर ती कशाची वापरावी? आपण दररोज जेव्हा दिवा लावतो तेव्हा कापसाची वात वापरतो, परंतु कलाव्याची म्हणजे रक्षासूत्राचा जो धागा आहे तर त्याची जर आपण वात वापरली तर हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे शक्य असेल तर कलाव्याची वात आपल्याला बनवायची आहे, परंतु शक्य नसेल तर तुम्ही कापसाची वात जी आहे तर ती वापरली तरीसुद्धा चालेल. आता दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे की तूप, तर शक्यतो तुपाचा वापर करायचा आहे, कारण तूप जे आहे तर ते जास्त प्रभावी असते. गाईच्या शुद्ध तुपाचा आपण वापर करू शकतो, परंतु तूप वापरणेच शक्य नसेल तर आपण तेलाचा वापर जरी केला तरीसुद्धा चालेल. आणि वातीची जी दिशा आहे तर ते आपल्याला उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे करायची आहे, परंतु चुकूनही दक्षिण दिशेला वातीची दिशा करायची नाही. आता बघा, दिवा जेव्हा आपण लावणार आहोत तर त्यावेळेला डायरेक्ट प्रज्वलित करायचा नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, एका योग्य प्रकारे तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे दिवा जो आहे तर तो घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा किंवा तेलाचा वापर करायचा, त्यामध्ये वात घालायची, वातीची दिशा जी आहे तर ते आपल्याला उत्तरेला करायची आहे. आणि दिवा ठेवताना दिव्याखाली आपल्याला काहीतरी ठेवायचं आहे. म्हणजे बघा, देवघरामध्ये आपण दिवा ठेवणार आहोत, दीपदान करणार आहोत, त्यावेळेला त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवा. त्याचप्रमाणे तुळशी मातेजवळ आपण जेव्हा दीपदान करतो तर त्यावेळेला सुद्धा आपण फुलांच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ किंवा आपण एक प्लेट जरी ठेवली तरी चालेल. जेव्हा आपण घाटावरती दीपदान करणार आहोत तर त्यावेळेला तुम्ही दिव्याखाली द्रोण वगैरे जरी ठेवला तरी चालेल. मंदिरामध्ये सुद्धा दीपदान करताना दिव्याखाली आपल्याला काही ना काही आसन द्यायचं आहे, डायरेक्ट जमिनीवरती आपल्याला दिवा जो आहे तर तो ठेवायचा नाही. आता कोणकोणत्या ठिकाणी आपण दान करू शकतो, तर देवघरामध्ये देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा, ईशान्य दिशेला लावायचा आहे, वातीची दिशा उत्तरेला करायची आहे. या दिव्यामध्ये आपण धनप्राप्तीसाठी दोन फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे दिवा फक्त लावायचा नाही तर दिवा आपण प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं, हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे देवघरामध्ये आपल्याला दीपदान करायचं आहे. कणकेच्या दिव्याचं करा, मातीच्या करा किंवा कोणत्याही धातूचं करा. आता आपण जो दररोज दिवा देवघरामध्ये लावतो तो जरी लावला तरी सुद्धा चालेल. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही दोन दिवे लावू शकता किंवा एका बाजूला जरी दिवा लावला तरीसुद्धा चालेल. आपल्याला जसे जमेल तर तसं आपल्याला मुख्य दरवाजामध्ये एक किंवा दोन दिव्याचं दान करायचं आहे. आता मुख्य दरवाजाबाहेर आपण जेव्हा बाहेरून आत जातो तर त्यावेळेला आपल्या डाव्या बाजूला दिवा येईल. तर अशा प्रकारे एका जर दिव्याचं दान करायचं असेल तर त्या बाजूला करायचं आहे आणि दोन दिव्याचं दान करायचं असेल तर दोन्हीही बाजूला, उजव्या आणि डाव्या, तर अशा दोन्हीही बाजूला आपण करू शकतो. यानंतर एक दिवा जो आहे तर तो आपल्याला तुळशीजवळ दान करायचा आहे, तुपाचाच दिवा असावा. त्याचप्रमाणे आवर्जून आपल्याला शिवमंदिरामध्ये सुद्धा या दिवशी दीपदान करायचं आहे. शक्य असेल तर शिवमंदिरामध्ये नक्की दीपदान करा. तुम्ही अकरा दिवे जे आहेत तर ते कणकेचे बनवा आणि अकरा दिवे शिवमंदिरामध्ये दान करा. म्हणजे काय तर दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षता फुलर्पण करून, आणि आपल्याला ते दिवे तसेच तिथेच सोडून यायचं आहे. तर अशा प्रकारे शिवमंदिरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला दिव्याचं दान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे शिवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचप्रमाणे घाटावरती, नदी तीरावरती सुद्धा या दिवशी दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी एक, पाच, सात किंवा अकरा दिवे जे आहेत, शक्य असेल तर एकशे आठ दिवे जे आहेत तर ते घाटावरती, नदी तीरावरती नक्की दान करा, कारण यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती जी आहे तर ती होत असते. त्याचप्रमाणे आपण पिंपळाच्या झाडाखाली या दिवशी तिळाच्या तेलाच्या दिव्याचे दान करू शकतो. कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा, चार वाती यामध्ये घालायच्या आणि तिळाच्याच तेलाचा वापर करायचा. तर असा एक दिवा जर आपण पिंपळाच्या झाडाखाली या दिवशी लावला तर आपल्याला जो काही पितृदोष असेल, आपले जे काही ग्रहदोष आहेत तर ते नष्ट होत असतात. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या ठिकाणी दिव्यांचं दान, ज्याला आपण दीपदान म्हणतो, तर हे करू शकतो. यामुळे काय होणार आहे तर आपल्या जीवनातील ज्या अडचणी आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट होतात.